म्हणून तुमचा जो नारा आहे तो नारा असा आहे की जो ओबीसी का वोट लेगा वो इस देश पे राज करेगा और ओबीसी को कुछ भी नहीं देगा, ओबीसी को भिखारी बनाएगा, ओबीसी के साथ एससी एसटी को भी भिखारी बनाएगा, ओबीसी के साथ मराठा को भी भिखारी बनाएगा. हा तुमचा खरा नारा आहे.
पण त्यांना ओबीसीची ताकद माहिती नाही. अरे, जो ओबीसी की बात करेगा वही देश पे राज करेगा. आणि म्हणून हा सगळा ओबीसी समाज हा मोदीजींच्या पाठीशी उभा आहे.
नमस्कार, RaviSatyashodhak या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे सध्याचे उपमुख्यमंत्री नंबर 1 देवेंद्र साहेब फडणवीस यांना माझं खुलं आव्हान आहे की ओबीसीसाठी तुमची देण काय? तुम्ही मागे एका भाषणात सांगितलं, जो ओबीसी की बात करेगा वो इस देश पर राज करेगा. तुमचा पक्ष फक्त ओबीसी की बात करत आलेला आहे, परंतु ओबीसीला काहीही दिलं नाही. म्हणून तुमचा जो नारा आहे तो नारा असा आहे की जो ओबीसी का वोट लेगा वो इस देश पे राज करेगा और ओबीसी को कुछ भी नहीं देगा, ओबीसी को भिखारी बनाएगा, ओबीसी के साथ एससी एसटी को भी भिखारी बनाएगा, ओबीसी के साथ मराठा को भी भिखारी बनाएगा. हा तुमचा खरा नारा आहे. तर तुम्ही जो ओबीसी हा प्रवर्ग आहे तर यांच्याकडून फक्त मतदान घेतलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये तुम्ही माधव हा नारा दिला, म्हणजे माळी, धनगर, वंजारी ह्या लोकांना तुम्ही एक केलं, कारण मराठा समाज हा काँग्रेसकडे होता, म्हणून ह्या ओबीसीला तुम्ही एक केलं, यांचं मतदान घेतलं. आमच्या गरिबाच्या मुलांना तुम्ही तिकडं बाबरी मस्जिद पाडायला नेलं. काही त्याच्यातले मुलं जे गेलेले ते परत आलेच नाही. त्याच्यानंतर काही आले, त्यांचे आयुष्य बर्बाद झाले, त्यांना काही मिळालं नाही. उलटं ज्या पक्षाने मंडल आयोग जाहीर केला 1990 सालामध्ये, 52% समाजाला 27% आरक्षण दिलं, तर तुमच्या पक्षाच्या ज्या संघटना आहेत ना, त्यांनी या देशाच्या जिल्ह्या जिल्ह्यात VP सिंगाचे पुतळे झाले, खोटे भाषणं केले तुमच्या नेत्यांनी की आम्ही तर 52%ला 52% देतो म्हणून, पण 52%ला 27 जागा दिलेल्या ह्यासुद्धा तुम्ही संपवायचा प्रयत्न करत आहेत. ओबीसीचा राजकारण संपवण्यासाठी या महाराष्ट्रातले ओबीसीचे नेते तुम्ही संपवून टाकले. मी बऱ्याच व्हिडिओ माझ्या काढलेल्या आहेत, त्याच्यात मी बोललेलं आहे. ओबीसी समाजाला काय दिलं? ठीक आहे, नेते संपू द्या. ओबीसी समाजाला काय दिलं? सर्वसामान्य ओबीसी समाजाला सत्तेत आल्यानंतर ओबीसीचं आरक्षण बंद करून टाकण्यासाठी संपूर्ण भारतभर सरकारी कंपन्या तुम्ही विकून टाकल्या, सगळं त्याचं प्रायव्हेट केलं. त्याच्यानंतर ज्या सरकारी बाकी ज्या नोकऱ्या होत्या, ज्या UPSC, MPSC आणि ज्या ज्या राज्याच्या एक्झाम परीक्षा असतात आणि त्या त्या राज्यामध्ये जी भरती होती ती तुम्ही जवळपास बंद करून टाकली. अग्निवीर जी स्कीम आहे तर त्या अग्निवीर स्कीमचं तुम्ही काय वाटोळं केलं हे पण या देशाला माहीत आहे. म्हणून माझं तुम्हाला आव्हान आहे की OBCसाठी तुम्ही काय केलं आहे? या OBC लोकांसाठी, SCसाठी, STसाठी, शेतकऱ्यांसाठी, मराठा समाजासाठी तुमची कसलीही देण नाही. म्हणून जो OBC की बात करेगा वो इस देश पे राज करेगा हे म्हणणं तुम्हाला शोभत नाही. व्हिडिओ आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट महत्त्वाची आहे आणि व्हिडिओला शेअर करायचं विसरू नका. Thank you, thank you very much.